नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजीत काळे आणि आपण पाहतात आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण आपल्या शेडवरचे अपडेट तुम्हाला देण्यासाठी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्हाला पाठीमागे दिसत आहे मित्रांनो, कालवडींसाठी आपण पिंजरा तयार केलेला आहे. आता मागच्या वेळेस आपण ज्यावेळेस शेव शेवाळ्या शेड सरांच्या शेडवरती गेलो होतो त्यावेळेस त्यांचं म्हणणं असं आलं की वासरांची डेव्हलपमेंट आणि ग्रोथ हे होण्यामध्ये त्यांच्या शेडचं सर्वात महत्त्वाचा रोल म्हणजे त्यांचा जो वासरांसाठी जो पिंजरा केलेला आहे, वासराची calfcageमध्ये ते ठेवतात, त्यामुळे त्यांच्या शेड शेडवरती त्याचा त्यांना फायदा जाणलेला दिसतोय. मग तो पण आपण आपल्या शेडवरती अवलंबावा म्हणून आपण वासरांसाठी calfcage तयार केला आहे. आणि ह्या calfcageचा मला दोन दिवसामध्ये इतका लक्षात आलं की फायदा की जी वासर पहिल्यांदा आपण मी जेवढा चारा ठेवत होतो, खुराक ठेवत होतो, खुराक पूर्ण व्यवस्थित खात नव्हती, पाठीतला खुराक सांडणे आणि त्याच्यामध्ये पाय वगैरे टाकून उभारणे, जो टाकलाय तो चारा सगळा खात नव्हते. पण ज्या वेळेसपासून ह्या दोन दिवसामध्ये लक्षात आलं की त्यांनी पहिल्यापेक्षा जो चारा त्यांचा खाण्याचं प्रमाण आहे तो चारा खाण्याचं प्रमाण वाढलंय आणि त्यानंतर खुराक पण सर्व खातात. आता पहिल्यांदा आपण जी ही समोर दिसते ना पाटी, ही पाटी एक भरून ठेवली तर ती पाच वाजता त्यातलं काय ना काय सांडलेलं असायचं किंवा शिल्लक राहिलेलं असायचं. पण आता ही रात्री आपण एवढी एक पाटी गच्च भरून टाकली दोघांमध्ये, ती पूर्ण संपली होती. आता सकाळी पूर्णपणे एक पाटी टाकली तर ते बघा रेग्युलर असं म्हणजे खाण्यामध्ये व्यस्त दिसतात तुम्हाला. आधी अशी खाण्यामध्ये व्यस्त दिसत नव्हती वासरं. आणि ह्या दोन दिवसामध्ये दुधासाठी वरडायचं प्रमाण पण त्यांचं कमी आलंय, कारण त्यांचं जे पोट आहे ते पोट भरलं जात आहे. तर ह्याला जास्त काही खर्च येत नाही मित्रांनो. तुम्हाला ह्याचा खर्चाचा अंदाज आला असेल की हा जो ड्रम आहे तो ड्रम जो आपला निळा बॅरल असतो ना त्यातला तिसरा हिस्सा आहे हा ड्रम म्हणजे, आणि ह्याच्या आणखीन दोन तुकडे शिल्लक राहतात. एक साधारणतः ह्याचा जो घेरा आहे ड्रमचा तो सहा फूट येतो आणि तो सहा फुटातले दोन दोन फुटाचे तीन पीस निघतात आणि ही गव्हाण जी आहे ही दोन फुटाच्या आसपास जी रुंदी आहे. तर ही लक्षात आलंय तुम्हाला की एका बॅरलमधला हा तिसरा भाग आहे, म्हणजे एक आठशे रुपयाचा आठशे नऊशे रुपयाचा बॅरल, हा बॅरलसाठी तीनशे रुपये एक्स्ट्रा खर्च, ह्याला स्क्रू वगैरे काहीतरी. आणि हा जो पिंजरा आहे ह्याला एक साधारणतः साडेतीन ते चार हजार, म्हणजे टोटल ओव्हरऑल खर्च एक चार हजारामध्ये तुम्हाला असा हा calfcage तयार झालेला दिसतोय. आता हा का ह्या calfcageला आपण दरवाजा वगैरे ठेवला नाही, कारण ज्यावेळेस वासरं आपल्याला बाहेर काढायचे त्यावेळेस calfcage तिरका करून टाकायचा किंवा आडवा करायचा, म्हणजे आपल्याला ह्याचा इथे शेडमध्ये अडचण पण होणार नाही. आणि आता आपल्या एकदा हा जर पिंजरा बनवला तर तुम्हाला रेग्युलर एक सहा महिन्यापर्यंत जी वासरं सांभाळताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा हे त्रास होणार नाही किंवा त्यांना सोडबांध करायचा टेन्शन नाही. वासरं इकडे गेली तिकडे गेली म्हणजे जन्मलेला पहिल्या दिवशी जन्मलेलं वासरू सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकताय. त्यामुळे वासरासाठी वेगळं काय असं म्हणजे त्याला पायाला बांधून ठेवणे किंवा नरड्याला बांधणे, दोरीची बी गरज नाही, कुठल्याच गोष्टीची गरज नाही, तुमचा त्रास पण कमी होणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपण हा calfcage तयार केलेला आहे आणि ह्याचा आपल्याला आता दोन दिवसामध्ये बऱ्यापैकी आपल्याला ह्याचा रिझल्ट जाणवलेला आहे. आणि दोन दिवसामध्ये जर तुम्हाला इतकं फास्ट म्हणजे जनावरांच्या चा म्हणजे वासरांच्या चाऱ्यामध्ये इंटेक जर आढळला असेल तर ह्या वासराची वाढ भविष्यात ग्रोथ चांगलीच होणार आहे.
आता तुम्हाला ह्या पिंजऱ्यामध्ये वासरांची हाईट वगैरे सहज लक्षात येऊन जाईल. आता एक भविष्यामध्ये आपण म्हणजे दर महिन्याच्या महिन्याला तुम्हाला ह्या वासरांची मी अपडेट देत अपडेट देत राहीन. आता हे जे अलीकडचं जे वासरू आहे ना, त्या अलीकडचं वासरू आहे ते ज्युपिटरचं आहे. ज्युपिटर म्हणजे आपण विकत आणलेल्या काय ज्युपिटरचं सिमेंट भरलेलं होतं, त्या शेतकऱ्यांनी सांगितलं हे ज्युपिटरचं वासरू आहे. आणि पलीकडचं जे आहे ते आपल्या घरच्या गाईचं वासरू आहे, शंभर टक्केचं त्याला बाहेरचं सिमेंट टाकलेलं आहे. त्याचं रेकॉर्ड एक साधारणतः अकरा हजार लिटरच्या आसपास होतं, ते जर त्याचं टाकलेलं आहे. आता ह्या वासरांची डेव्हलपमेंट कशी होती, काय होती ते आपण तुम्हाला दाखवेल. आणि त्यानंतर ह्यांना आता आता आपण ह्यांना पाणी पाजत नाही, कारण आता ह्या दोघांचं एक साधारणतः दीड ते पावणे दोन महिने वय आहे. आणि ज्यावेळेस आपण ह्यांना पाणी ठेवणार आहे त्यावेळेस ह्या काही अशा पद्धतीनं पाटी ठेवायला आपण ह्याच्यात जागा केली आहे, ह्या पाटीमध्ये आपण पाणी ठेवू शकता. आता आपण ह्यांना मिल्क फिडिंग करतो, ते मिल्क फिडिंग मिल्क बॉटलनं करतो, फिडिंग बॉटलनं दूध पाजतो आपण ह्यांना. आणि शक्यतो फिडिंग बॉटलनं दूध पाजा, कारण पाटीमध्ये वगैरे दूध ठेवू नका, कारण काय होतं बरेच शेतकरी मित्र पाटीमध्ये दूध ठेवतात. त्यानंतर काय होतं की वासरं पाणी पिताना त्यांना अंदाज राहत नाही, पाणी भरपूर पितात आणि पाणी भरपूर पिल्यामुळं त्यांचं जे पोटाचा गेळ्या वगैरे आहे तो गेळ्या वाढतो आणि जंताचं प्रमाण पण वाढण्यामध्ये तो कारणीभूत राहतो. आता तुम्हाला या दोन्हीचं ब बघा, ह्यांना दोन दोन वेळा म्हणजे आतापर्यंत दोन वेळा डिवॉर्मिंगचा डोस झालेला आहे. अतिशय व्यवस्थित आणि उत्कृष्ट या दोघांची वाढ आहे. आता ह्या calfcageचा आपल्याला आणखीन जर शेडमध्ये फायदा झाला तर हे आपल्या साधारणतः एक तेरा चौदा महिन्यामध्ये ह्या माझावर आलेल्या आपल्याला ह्या कालवडी दिसतील. आता कालवड आपण सांभाळतोय खरं, पण चालू जर विचार केला तर तसं कालवडी सांभाळणं परवडत नाही, कारण कालवडी सांभाळायला गाय होईपर्यंत कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येतोय चालू रेटनुसार, म्हणजे चाऱ्याचं महागाई किंवा तुमच्या खुराकाचं रेट वगैरे बघता. आणि ह्यांचं जर चांगल्या पद्धतीनं संगोपन करायचं म्हणलं तर तेवढा खर्च काही जास्त नाही. पण जर ते जर आपण कालवड विकायला काढली तर तिची किंमत एक साठ सत्तर ऐंशी हजाराच्या आसपास बाजारभाव चालू आहे. आणि ही जर बाजारभाव असंच राहिले तर तुम्ही कालवाडी तुमच्या शेडवरती सांभाळणं हे कितपत योग्य आहे हे मला प्रश्न मला तर प्रश्न भेडसावते. तुमचं काय क म्हणणं आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर कालवाडी सांभाळताना, कालवाडीचं संगोपन करताना आपण जेवढं व्यवस्थित आणि काटेकोर करेल. आता काय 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 जण काय म्हणतात की कालवाडी सांभाळताना जास्त त्यांच्या चाऱ्यावर वगैरे खुराकावर जास्त खर्च न करण्यापेक्षा जेव्हा होतील तेव्हा होतील कारवडी ह्या हिशोबाने कारवडी सांभाळतात. पण ती चुकीचं आहे मित्रांनो. तुमची कालवड जर तुम्ही रेग्युलर पद्धतीनं सांभाळली तर रेग्युलर पद्ध पद्धतीनं सांभाळलेली कारवड तुमची हिटवर येण्यासाठी सतरा अठरा महिने घेईल किंवा ती दोन दात हो दोन दात सुद्धा होईल. मग त्या दिवसात तेवढ्या दिवस जर तुम्ही ती कारवड सांभाळत बसतात तर ते तुम्हाला तेवढंच खर्च घेणार आहे, पण तुमचं जास्त कालावधी जाऊन तुम्हाला ती कारवड तुमच्या ह्याच्यामध्ये शेडमध्ये लवकर उत्पन्नावर येणार नाही. त्यामुळं कालवडीचं संगोपन करताना व्यवस्थित पद्धतीनं कालवडीचं संगोपन करा, जेणेकरून तुमच्या शेडवरती लवकरात लवकरच त्या ए आय होतील आणि तुमच्या शेडवरती लवकरात लवकर एक उत्पन्नाचं साधन निर्माण करतील. त्यामुळं कालवडी सांभाळ सांभाळताना उत्कृष्ट पद्धतीने सांभाळा.
त्यांच्या खुराकाचं नियोजन वगैरे व्यवस्थित करा आणि अशा पद्धतीनं calfcage करा. तुमच्या शेडमध्ये जागा असते, शिल्लक असते जागा. कुठल्याही कोपऱ्यामध्ये जर तुमच्या शेडवरती कमी गायी असतील तर तुम्ही एक वासरू बसा बसेल ह्या हिशोबानं पिंजरा करू शकता आणि जास्त गायी असतील तर दोन किंवा तीन आणि सेपरेट सेपरेट ह्यामध्ये पार्टिशनसुद्धा करू शकता, कारण दूध पाजताना वगैरे तुम्हाला त्या त्रास, आता ह्या दूध पाजताना त्रास होतोय की एकाला पाजताना दुसरं तोंडमध्ये घालतंय, ही एवढी एक समस्या ह्या म्हणजे ह्याच्यात पार्टिशन नसल्यामुळे भेडसावते. पण तेवढं आता ही एक साधारणतः आणखीन दीड महिना ह्यांना दूध पाजावं लागेल, त्यानंतर काय परत वैरण टाकायची आणि फक्त खुराक टाकायचा. एक साधारणतः आपण ह्यामध्ये ह्यांना पाच ते सहा महिने वयाच्या होईपर्यंत आपण ह्या ठेवणार, त्यानंतर ह्यांना बाहेर काढणार. त्यावेळेस आपल्या आणखीन दोन ते तीन गायी विण्या विण्यासाठी झालेल्या आहेत. आता एक तीन गायी जर बरोबर विल्या तर त्यावेळेस एक अडचण निर्माण होणार आहे की तिसरं वासरू कशात ठेवायचं. तर मित्रांनो तुम्हाला हा calfcage कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा आहे आणि आ कुठल्या कुठल्या शेतकरी मित्र calfcage वापरतात त्यांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे की आम्ही calfcage वापरतो आणि त्याचा बेनिफिट तुम्हाला काय झाला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आणि जे पण कोणी नवीन आहेत मित्र, शेतकरी मित्र, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, बेल आयकॉन दाबा आणि भविष्यातील सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळून जातील बेल आयकॉन दाबल्यानंतर. धन्यवाद.